स्वाध्याय, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, पाठ क्रमांक 12, बादशहाच्या हातावर तुरी दिल्या.
प्रश्न 1. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवराय बादशहाच्या दरबारात गेले. त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता. 50वा. आ. आग्र्याहून येताना संभाजीराजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. मथुरेत. प्रश्न 2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? उत्तर. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार आपल्या मातोश्री जिजाबाई यांच्या हाती सोपवला. आ. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक आणि संभाजीराजे राहिले. ई. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवावयास सुरुवात केली. प्रश्न 3. 2-3 वाक्यांत उत्तरे लिहा.
अ. शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? उत्तर. सल्लामसलतीच्या महालात औरंगजेबासमोर निवडक सरदार आपापल्या मानाप्रमाणे रांगेत उभे होते. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. आपण ज्यांना पळवून लावले अशा जसवंतसिंग राठोडसारख्यांना पुढील रांगेत आणि आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे केले. या अपमानाची चीड येऊन शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले. आ. शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर. कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एके दिवशी शिवराय व संभाजी पेटाऱ्यांतून पसार झाले. अशा रीतीने शिवरायांनी युक्तीने आपली सुटका करून घेतली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी KM video and short हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्वरित प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.